अंबिका उद्योग समूहाच्या वतीनं आयोजित केलेल्या अंबिका चषक दोन हजार तेवीस या स्पर्धेमध्ये धुळे इलेव्हन संघानं विजेतेपद पटकावत एक लाख रुपयांचं पारितोषिक पटकावलं. द्वितीय पारितोषिक रुद्रा इलेव्हन नगर एकाहत्तर हजार रुपये त्यांनी मिळवलेत. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या या संघास पारितोषिक वितरण करण्यात आलं. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या सामन्यात धुळे इलेव्हनच्या खेळाडूंनी उत्कृष्ट प्रदर्शन करत चषकाचे मानकरी ते ठरले.
अंबिका चषक में हम लोग जो है तो धुलिया से पार्टिसिपेट करे करे और इस इवेंट में एक लाख प्राइस था जो हमने जीते हैं। और इसका जो इवेंट था बहुत बढ़िया था, जो कि आठ कैमरे से बताया गया सेवन एस से। तो ये टूर्नामेंट हम हमारे लिए लकी भी रहा और पहला प्राइज़ हमारा इतना बड़ा जो रहा, हमने फर्स्ट टाइम में इतना बड़ा प्राइज़ मारे हैं। और हमारे जो ऑनर है वाकिद खान, अब उनकी खुशी हमारे को जाने के बाद पता चलेंगी क्या है।
उनका thank you बोलते हैं.
और उनका बहुत बहुत धन्यवाद कि जो हमको यहाँ तक के खेलने भेजे हैं।
तो उतना उतना क्रिकेट नहीं है, लेकिन वो हमको सपोर्ट करते हैं.
और हमारे इधर जो क्रिकेट है तो वो सर बहुत कम है, इस तरीके का क्रिकेट नहीं है, लेकिन हम भी इतना बड़ा टूर्नामेंट में आना और उसको जीत के जाना हमारे लिए बहुत खुशी की बात है ये। और सर अंबिका चषक वालों का मैं दिल से धन्यवाद करता हूँ, जो इन्होंने हमको बहुत अच्छे से टूर्नामेंट का अरेंजमेंट खेलने मिला, देखने मिला। और कितनी तारीफ़ करूँ सर वो सब कम है, वो बताया नहीं जा सकता।
जितनी तारीफ करो.
प्रथमतः मी आयोजकांचे खूप आभार मानतो. त्यांनी ह नगर नगरमध्ये खूप अशी सुंदर टुर्नामेंट आयोजित केली, त्याबद्दल मी त्यांचं अंबिका क्रिकेट क्लब या सर्व कमिटीचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि खरंच नगरमध्ये खेळायला येऊन खूप छान अनुभव भेटला. आम्ही प्रथमतःच हलक्या बॉलवर खेळलो होतो, पण एक्सपिरियन्स हा खूप छान होता. ला या टाईमला आम्ही रनअप झा रनरअप झालो आहोत. नेक्स्ट टाईमला नक्कीच आम्ही फायनल मारण्याचा प्रयत्न करू.
अंबिका उद्योग समूह संचलित अंबिका क्रिकेट क्लब आयोजित अंबिका चषक दोन हजार तेवीस या स्पर्धेची सुरुवात तेरा डिसेंबर बुधवारी चालू झाली होती. आज सतरा डिसेंबर रविवारी संपलेली आहे. तर आपल्या अंबिका चषकमध्ये राज्यभरातून बत्तीस संघांनी सहभाग नोंदवला होता. याच्यामधून आज सतरा तारखेला चार टीम सेमीफायनलमध्ये पोहोचल्या होत्या. त्यातून प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे धुळे क्रिकेट क्लब धुळे या संघाने पटकावलेलं आहे. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस हे रुद्र इलेव्हन Ahmednagar यांनी पटकावलेलं आहे आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस हे सैफ स्टील Ahmednagar यांनी घेतलेलं आहे आणि चौथ्या क्रमांकाचं बक्षीस हे परी इलेव्हन बोलेगाव या संघाने घेतलेलं आहे. तर एकंदरीत आपल्याला खूप असा चांगला प्रतिसाद या टुर्नामेंटच्या याच्यात प्रेक्षक प्रेक्षकांच्या रूपाने मिळालेला आहे आणि अपेक्षा करतो पुढील वर्षी पण असाच प्रतिसाद देतील आणि टीम आपण पुढं पुढच्या वर्षी यापेक्षाही चांगलं नियोजन करण्याचा प्रयत्न करू. आपल्या या बक्षी स्पर्धेसाठी ज्या पण स्पॉन्सरांनी बक्षीसरूपी मदत केलेली आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो. सगळ्यांचे नावं घेणे शक्य नाही, त्यामुळे सर्वांचे एकत्रित आभार मानतो आणि धन्यवाद.